नमस्कार.
अ, मॅडम, वसमत विधानसभा क्षेत्राच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर आपण इथे अ, विधानसभेच्या निवडणूक आपण लढल्या, वंचित बहुजन आघाडी अ, मधून आपण निवडणुका लढल्या, तर आता आपण बीजे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर इथली जी अ, राजकारणी स्थिती आहे ती कशा प्रकारची काय?
आज सध्या वसमत विधानसभेची विकासाचा जर आपण मुद्दा घेतला तर परिस्थिती अशी आहे की लोकांच्या बऱ्याच अडचणी या ठिकाणी आहेत. मग त्या ग्रामीण भागातील असतील किंवा शहरी भागाच्या असतील, बऱ्याच अडचणी आहेत आणि अजून पण त्या अडचणी सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न या ठिकाणी होत नाहीये. कारण की आल्या दिवस लाईटचा प्रश्न असेल किंवा पाण्याचा प्रश्न असेल किंवा रोड रस्त्याचा प्रश्न असेल, या ठिकाणी बरेच मुद्दे आहेत विकासाचे जे अजून पूर्ण झालेले नाही आणि त्यासाठी लोकप्रतिनिधींनी, निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी प्रयत्न प्रामाणिकपणे केले पाहिजे, हा विशेष मुद्दा या ठिकाणी आहे. आज वसमत विधानसभेमध्ये अवैध धंदे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि त्या माध्यमातूनच काही पाठीमागे तलाठ्यावर एक प्राणघातक हल्ला झाला होता आणि त्यानंतर एका तलाठ्याचा तर ऑफिसमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांचं हत्या करण्यात आलेली आहे. तर या पाठीमागे पण लोकप्रतिनिधींनी विशेष लक्ष दिलं पाहिजे की कशा प्रकारे या घटनांना आपण आळा घालू शकतो. अवैध धंदे सर्वप्रथम या ठिकाणी बंद झाले पाहिजे, कारण की अवैध धंद्याच्या माध्यमातूनच अशा प्रकारचा गुन्हा हे दिवसेंदिवस घडत असतो. त्यासाठी अवैध धंद्यांचा पण एक या ठिकाणी आळा बसला पाहिजे त्यांना. त्यानंतर पोलीस प्रशासनाने पण एक विशेष लक्ष दिलं पाहिजे. वसमत मतदारसंघामध्ये जेव्हा एवढ्या प्रमाणात अवैध धंदे होत आहेत तर त्यांचंही लक्ष या ठिकाणी असलं पाहिजे. त्यांचं प्रशासनाचंही लक्ष या ठिकाणी दुर्लक्ष होत असताना आम्हाला दिसत आहे. त्यानंतर आज नागरिकांच्या ज्या समस्या आहेत, आता बस स्टँडचाच एक मुद्दा घ्या. आता बस स्टँडचं सध्या काम चालू आहे, पण आपण जर तिथे जाऊन पाहिलं तर बस स्टँडमध्ये पूर्ण बस स्टँड पाडण्यात आलेले आहे आणि बस स्टँड त्या ठिकाणी प्रवाशांना बसण्यासाठी एक छोटासा शेड त्या ठिकाणी बांधण्यात आलेले आहे. ते नावापुरतं शेड बांधण्यात आलेलं आहे, त्यामध्ये प्रवासी बसू सुद्धा शकत नाही अशी बिकट अवस्था त्यांची त्या ठिकाणी आहे. पुन्हा चिखल मातीचे, आता पावसाळ्याचे दिवस आहे, चिखल माती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते, लोकांना तिथं जाण्याची उभं राहण्याची सुद्धा तिथं अडचण निर्माण होत आहे. तर बस स्टँडचं काम आता सध्या तर बंदच आहे आणि ते कशामुळे बंद आहे, कोणत्या कारणामुळे बंद आहे याच्याकडे सुद्धा लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलं पाहिजे. लवकरात लवकर ते काम करून घेतलं पाहिजे. त्यानंतर आपलं मेन रोडाचं काम वसमत या ठिकाणी बंद पडलेलं आहे. आताच त्या ठिकाणी पाठीमागे मोठ्या दोन तीन दुर्घटना झालेल्या आहेत, लोकांचा अक्षरशः पाय त्या ठिकाणी तुटून पडलेला आहे. तर म्हणजे अशा मोठ्या मोठ्या दुर्घटना आपल्या जर छोट्या एका वस्तीमध्ये जर अशा दुर्घटना होत असतील तर याच्याकडे पण एक विशेष लक्ष लोकप्रतिनिधींनी दिलं पाहिजे. फक्त निधी मंजूर करण्या करून आणणं आणि ते काम एक आपल्या जवळच्याच व्यक्तीला देऊन करून घेणं आणि व्यवस्थितपणे पण ते काम व्हायला पाहिजे. दिलं ठीक आहे, पण व्यवस्थितपणे पण ते काम व्हायला पाहिजे आणि पूर्ण काम व्हायला पाहिजे. नुसतं अर्धवट काम करून मी विकास करत आहे माझ्या मतदारसंघाचा असा एक भ्रम न ठेवता त्यांनी तो विकास केलाच पाहिजे. या दृष्टिकोनातून त्यांनी आपलं काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
वसमत विधानसभा क्षेत्रामध्ये शिक्षण आणि आरोग्याची काय स्थिती आहे, काय सांगाल?
आरोग्य शिक्षणाचा विषय घेतला तर आरोग्याची पण परिस्थिती खूप बिकट आहे. फक्त आरोग्य चे रुग्णालय आहे, स्त्री रुग्णालय या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी फक्त बेड वाढवून चालणार नाही. बऱ्याच महिलांची प्रसू प्रसूती त्यांची फक्त त्या हॉस्पिटलला जागा न आतमध्ये बेड न भेटल्यामुळे बऱ्याच वेळेस बाहेर झालेली आहे आणि याची न्यूज सुद्धा बऱ्याच वेळेस मला वाटतं आपल्या प्रसार माध्यमातून दाखवण्यात सुद्धा आलेली आहे. तर आरोग्याचं, महिलांच्या आरोग्याचं पण विशेष लक्ष या ठिकाणी घेतलं पाहिजे. आणि राहिला प्रश्न शिक्षणाचा, तर शिक्षणाचा पण बरेच विद्यार्थी या ठिकाणी बाहेर जाऊन शिक्षण घेतात. फक्त एक काही एक दोन इथे कॉलेज सोडले तर उच्च दर्जाचं शिक्षण या ठिकाणी नाहीये. उच्च दर्जाचं शिक्षण घेण्यासाठी त्यांना बाहेर इतर जिल्ह्यामध्ये जावं लागतं. ते एक उच्च दर्जाचं शिक्षण या ठिकाणी त्यांना मिळायला पाहिजे, तर त्याची एक व्यवस्था या ठिकाणी व्हायला पाहिजे.
प्रीतीताई, तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. काय तुम्हाला जबाबदारी पक्षातर्फे देण्यात आली, काय तुमचं विजन मिशन आहे, काय सांगाल?
विजन तर लोकांचे काम करण्याचंच आहे. जनताचे जे काही प्रश्न आहेत ते माझ्यापर्यंत जेव्हा जेव्हा ते माझ्यापर्यंत प्रश्न येतात मी ते पूर्ण प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करते आणि पुढेही करत राहणार. आणि कशा प्रकारे आता भारतीय जनता पक्षामध्ये मी आहे आणि कशा प्रकारे आज आम्ही सत्तेत आहोत आणि ज्या शासनाच्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, त्याचाच पूर्ण प्रयत्न मी कर नेहमीच करते आणि करत राहणार. आणि आता तर आम्ही सत्तेमध्ये आहोत, आता ते युतीमध्ये आमच्यासोबतच विद्यमान आमदार आहेत, तर त्यांना माझा एकच सल्ला आहे, बहिणीचा सल्ला त्यांनी घ्यावा की विशेष लक्ष आपण आपल्या मतदारसंघामध्ये द्यावं आणि ज्या काही लोकांच्या खरंच अडचणी आहेत त्या आपण दूर करावं. म्हणजेच आपल्या ज्या सत्तेमध्ये आपण आज बऱ्याच गोष्टी आहेत, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील आणि अजितदादा पवार असतील, तर यांच्या माध्यमातून बरेच नवीन नवीन योजना रोज आपल्या कॅबिनेटमध्ये मंजूर होत आहेत, त्या लोकांपर्यंत कशा प्रकारे पोहोचतील याचा पूर्ण प्रयत्न त्यांनी करावा.
काही काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक होणार आहेत, खूप जागे झालेले नाही आहेत, सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत ती निवडणूक होणार आहे, कसं बघता?
निवडणूक लागल्याच पाहिजे. आता बरेच दिवस झालेले आहे, प्रशासन आहेत आणि प्रशासन नगरपालिकेमध्ये सुद्धा प्रशासन आहे, जिल्हा परिषदमध्ये आहे, तर लोकांची कामं सोडवण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. तर जर लवकर निवडणुका झाल्या तर नगरसेवक त्या ठिकाणी आपल्या वॉर्डाचे प्रश्न असतील, आपल्या गावातले प्रश्न असतील, हे सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करतात आणि ते कामं सुद्धा जनतेचे होतात, मार्गी लागतात. त्या अनुषंगाने लवकरात लवकर निवडणूक झालीच पाहिजे. आणि जेव्हा या निवडणूक लागतील त्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त आमच्या भारतीय जनता पक्षाचे कशा प्रकारे आमचे उमेदवार जे असतील ते निवडून येण्याचा पूर्ण आम्ही त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू आणि निश्चितच निवडून येतील पण, कारण की आज देवाभाऊच्या माध्यमातून बऱ्याच असं जसं की लाडकी बहीण योजना आहे, लाडकी बहिणीच्या योजनेचा लाभ प्रत्येक महिलेला मिळत आहे. आजपर्यंत देवाभाऊ सारखा भाऊ त्या लाडक्या बहिणींना मिळाला नव्हता, पण आज त्यांच्यामुळे बऱ्याच महिलांच्या अडचणी खूप दूर झालेल्या आहेत. आणि पुढे पण महिलांचं सहकार्य आम्हाला जसं विधानसभेमध्ये बहुमत जसं भारतीय जनता पक्षाला मिळालं तसंच बहुमत आम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या असतील त्याच्यामध्ये आम्हाला नक्कीच मिळेल. आणि वसमत या ठिकाणी सुद्धा मी आपल्याला सांगू इच्छिते की वसमतमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचा झेंडा नगरपालिकेवर फडकेल.